उत्तर प्रदेशातील एका छोट्याशा गावातून समोर आलेली ही धक्कादायक घटना समाजाच्या संवेदनशीलतेवर आणि मानवी मूल्यांवर गंभीर प्रश्नचिन्ह उभे करणारी आहे. पैशासाठी माणुसकी किती खालच्या पातळीवर जाऊ शकते याचे भयावह चित्र या घटनेतून दिसून येत आहे. मैत्री, नाते आणि दुःख यांना बाजूला सारून केवळ पैशाच्या वादातून अंत्यसंस्कारासारख्या पवित्र प्रसंगालाही हिंसक वळण लागल्याची ही घटना समाजाला हादरवणारी ठरत आहे. मिळालेल्या माहितीनुसार, संबंधित गावात राहणाऱ्या एका व्यक्तीनं आपल्या जुन्या मित्राकडून सुमारे 50,000 रुपये उधार घेतले होते. काही काळानंतर आजारपणामुळे त्या व्यक्तीचा मृत्यू झाला. कर्ज फेडण्याआधीच त्याचं निधन झाल्याने आर्थिक व्यवहार अपूर्ण राहिले. मृत्यूची बातमी समजताच नातेवाईक, मित्रपरिवार आणि गावकरी अंत्यसंस्कारासाठी एकत्र जमले. मात्र या दुःखद प्रसंगी शोक व्यक्त करण्याऐवजी उधारीचे पैसे न मिळाल्याचा राग मनात धरून त्या मित्राने थेट अंत्यसंस्काराच्या ठिकाणी गोंधळ घातल्याचा आरोप केला जात आहे. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार, चितेला अग्नी देण्याची तयारी सुरू असताना संबंधित व्यक्तीने अचानक लाठ्या हातात घेत मृत्याच्या नातेवाईकांवर हल्ला केला. या प्रकारामुळे अंत्यसंस्काराचं वातावरण भयावह बनलं. उपस्थित लोकांनी त्याला रोखण्याचा प्रयत्न केला, मात्र काही काळ तणाव निर्माण झाला. या घटनेमुळे मृतांच्या कुटुंबियांना दुहेरी धक्का बसलाय. एकीकडे आप्तस्वकीय गमावल्याचे दुःख आणि दुसरीकडे अशा अमानवीय वर्तनाचा सामना. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. पैसे महत्त्वाचे आहेत, पण माणुसकीपेक्षा मोठे नाहीत, अशी प्रतिक्रिया अनेकांनी दिली आहे. काहींनी या प्रकाराला समाजातील वाढत्या असंवेदनशीलतेचे द्योतक मानले. मैत्री, विश्वास आणि नातेसंबंधी यांना पैशाच्या व्यवहाराने गिळंकृत केल्याचं चित्र या घटनेतून स्पष्ट होते. दरम्यान, या प्रकरणाची माहिती स्थानिक पोलिसांना देण्यात आली असून व्हायरल व्हिडिओच्या आधारे चौकशी सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. दोषी आढळणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. महत्त्वाचे म्हणजे लोकराज्य मराठी या व्हिडिओची किंवा घटनेच्या सत्यतेची स्वतंत्रपणे पुष्टी करत नाही. तरी ही घटना खरी असो वा नसो, अशा प्रकारच्या बातम्या समाजाला अंतर्मुख करणाऱ्या असून पैसा मोठा की माणुसकी हा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आणणाऱ्या आहेत.